हे बघा, बेसन चिल्ला किंवा बेसन डोसा तुम्ही म्हणू शकता. घरच्या साहित्यापासून बनवलं आहे आणि खायला खरंच खूप मस्त झालेला आहे. रेसिपी खूप सोपी आहे. चला रेसिपी बघूया आपण. इथे बघा, मी 1.5 कप बेसन घेतला आहे. हे बेसन आपल्याला छान चाळूनच घ्यायचं आहे, तसं नका वापरू. बेसन तसंच वापरलं ना तर थोडंसं लम्स राहतील, त्याच्यामुळे चाळूनच घ्या आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, बॅटर बनवायचं आहे. इथं बघा मी काय काय घेतलं सांगते. एक टोमॅटो, मिडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे आणि एक मोठा कांदा घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पनीर घेतलं आहे. पनीर नसलं तरी चालेल, कांदा आणि टोमॅटो कोथिंबीर असली तरी खूप छान होतो. आता हे बेसन आपण छान बॅटर बनवून घेऊया, थोडं थोडं पाणी टाकून. हे बघू शकता तुम्ही, माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की करून बघा आणि घरच्या साहित्यापासून मी बनवते. इथे बघा थोडंसं मीठ टाकलं आहे आणि आपण थोडीशी हळद पण टाकणार आहोत त्याच्यामध्ये, कलर छान येतो. आता हे पुन्हा एकदा मिक्स करूया आपण, थोडंसं पाणी अजून टाकूया. हे सगळं मिक्स करूया आता. तर तुम्ही कधी पण बनवू शकता, सकाळी नाश्त्याला किंवा दुपारच्या टायमाला सुद्धा करून बनवून खाऊ शकता. एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन होतो, 5-10 मिनिटातच होतो तयार. आणि खायला खरंच खूप मस्त लागतो. बेसन चिल्ला किंवा बेसन डोसा सुद्धा म्हणू शकता. इथे बघा आपल्याला असं बॅटर पाहिजे आहे. आता हे आपण 10 मिनिटासाठी असंच ठेवून देऊया झाकून आणि मग नंतर आपल्याला वापरायचं आहे. इथे बघा मी गॅसवर एक तावा ठेवला आहे नॉनस्टिकचा. तावा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. हे बॅटर एकदा मिक्स करून घेऊया. हे बघा आपलं बॅटर असं आहे, असं झालं आहे. तर इथे बघा आपला तावा छान गरम झालेला आहे. आपण थोडंसं पहिलं तेल टाकून घेऊया याच्यावर आणि तेल सगळ्या साईडने आपल्याला छान व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. कोणत्याही तव्यावर करू शकता तुम्ही. इथे बघा मी नॉनस्टिकच्या तव्यावर थोडंसं पाणी टाकलं आहे. पाणी टाकल्यामुळं आपला डोसा किंवा बेसन चिल्ला किंवा बेसन डोसा चिटकणार नाही. तुम्ही साध्या नॉर्मल तव्यावर सुद्धा करू शकता. फक्त थोडंसं पहिल्यांदा तेल टाकायचं आणि नंतर ना थोडंसं पाणी शिंपडायचं त्याच्यावर आणि पुसून घेतलं तरी चालेल तावा. आता इथे बघा आपण बॅटर टाकलं आहे एक पळी. आता हे छान आपण पसरून घेऊया. आता त्याच्यावरच आपल्याला थोडासा कांदा टाकायचा आहे आणि थोडंसं टोमॅटो पण टाकणार आहोत. आणि आता याच्यावरच आपण पनीर पण टाकणार आहोत. थोडं थोडं करून पनीर टाकायचं आहे आणि थोडीशी चटणी टाकली आहे मी. तुम्ही अजून जास्त मसाले टाकू शकता, चाट मसाला वगैरे टाकू शकता. मी इथे फक्त लाल तिखट टाकलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि थोडा वेळ आपण झाकून ठेवूया हे, म्हणजे आपले थोडेसे कांदा आणि टोमॅटो छान शिजतील. जस्ट 2-3 मिनिटं फक्त.
कमी गॅसवर. आता इथं बघा, आपण हे छान आपले शिजलेले आहेत. आपण थोडंसं थोडं थोडं तेल टाकूया बाजू साईडनी, आता म्हणजे आपला डोसा पटकन निघेल. आणि हे छान पसरून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, डोसा छान आपला बेसन चिल्ला किंवा बेसन डोसा हे अलगदच वर आलेला आहे पाणी टाकल्यामुळं, पाणी शिंपडल्यामुळं. आता हे छान आपण थोडंसं खरपूस असं भाजून घेऊया. रेसिपी खरंच खूप सोपी आहे, तुम्ही करून बघा आणि खायला पण खूप मस्त लागते. आता हे बघा, आपली मस्त झालेलं आहे. मी एकच साईड इथं भाजत आहे, गरज नाही दुसरी साईड भाजायची. बघू शकता, खरंच खूप मस्त झाला होता. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा, मस्त झालेलं आहे, दिसायला पण खूप छान दिसतो आणि मेन म्हणलं तर जाळी पण त्याला थोडीशी आलेली आहे आणि एकदम क्रंची असा झाला होता डोसा. इथे बघू शकता तुम्ही. नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. ओके.